काय सर काय जरा हळू गाडी चालवा ना झालं वाटतं या खटाराला काय हजार वेळा सांगितलं माणसाला नवीन गाडी जरा काय झाली बघू दे मला पडली का बंद पेट्रोल तर टाकलं नसेल माणसानी एवढी ताकद पेट्रोल हाय गाडी मध्ये गाडी बंद पडली मग अशी काय बंद पडली बरं तुम्हाला माझ्या माहेरच्याकडे जायचं म्हणलं की बंद पडते स्वतःच्या नात्या जायचं असेल तर बंद पडत नाही तुम्हाला मला अगं मी नाही बंद पडली ती गाडी बंद पडली गाडी बंद पडली मग तुम्हाला पेट्रोल नाहीच कळत नाही का अगं सांगितलं ना तुला पेट्रोल टाकलं होतं त्यामध्ये मग बा काय झालं बघतोय ना काय माणूस आहे बाई माय पदरी पडले नुसतं माहिता गे आता बघताय काय चालू करा तुझं तोंड बोलून ना पाच मिनिटं पण लवकर चालू करा काय झालं बघा तिथं उशीर होईल काय माणूस आहे नुसतं झालं का झालं थांब थांब चालू होणार नाही आज अग थांब ना पाच मिनिट मग किती वेळ किती वेळ झाला कळत नाही निघायचं अग तू जरा हळू लवकर निघा तुमची बदलून टाका पहिली अग गाडी बदलायची का तुझ्या घरी जायचं का पेट्रोल भरायचं काय करायचं नेमकं घरी जायचंय लवकर का पेट्रोल म्हणजे आता तो म्हणलं पेट्रोल पेट्रोल नाही का पेट्रोल हाय ना बाई त्यात हे बघ ना खळ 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 वाजते तुमच्या सारखं ते म्हणा बंद पडत तिचं तोंड का बंद पडलं काय माहिती का बंद पडलं नाही म्हणे झालं का थांबना हात तर लावू दे ना त्याला लावा ना म्हणजे काय धारायचं बाई थांब ना जरा आज तर कुठे गेलो आता कुठं काय झालं बघा लवकर तुला कळत मला कळत नाही तुम्ही बन ठेव तुझा ना ना, तुझी तारा म्हणजे ना बोकडावाणी झाली नुसती ब्या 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 करते आता मी ब्या ब्या बे करत नाही मला उशीर झालाय उशीर झालाय पण पाच मिनिट दम काढ मला गाडी तर बघू दे तुझं गुंतून मिली पाहिजे गाडीत तू का दुसरीकडे तोंड मारायला गपरा मला बघू दे गाडीला काय असं म्हणलं तुमची मित्र खायच बाहेर तोंड मारणारी तस तुम्ही पण मारसाल मित्रांना काय बोलायचं नाही माहिती तुमचं कोण गाण्या

तर ह्याला काय म्हणायचं म्हणा चांगलंच अगं तिथं चांगलं मजा आताच पोरगा होता पोलीस एवढा चांगला पोरगा सोडून ह्याच्या गळ्यात बांधले मला काय उपयोगाच नाही दहा वेळा झालं गाडी दाल बंद पडली आहे ते गाडीच बघायचं का तुझं बघायचं किरकिर चालली किरकिर चालली नुसती आता या, मला याला बायको चांगली नाही भेटली रे बाबा मी चाललो बा, तुला सडपळ बाबा चला वाला राय दे चला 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 दायचे आपल्याला दायचे चला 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 दायचे दायचे चला मी नाही भांडत चला तू आण भांड ठायचं तुझं हां चला चला आपल्याला दायचे ना चला माय वाट बघत असली चला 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 किती वेळ झाला ऐकून घेतो ऐकून घेतो थांबत आहे इकडे बघू दे काय झाले पाच मिनिटं दम काढ म्हणलेलं कळतं का तुला अगं होत आहे ना बाई मी काय भजी ताळायला बसलोय का झालं का झालं का नाही किती, किती वेळ मला ना घरी तू आणि तुझं घर तुझं माहेर त्या पेट पडला मी आता येतच नसतोय मी बसलोय इथंच बस तिकडे नाही तुझी तुझ गाडी नाही ना राहू दे सगळंच इथं जा पण मी कुठे जाऊ म्हणलं येतो तुझ्या ये बरोबर आता

अरे तू तर म्हणत माय बायको अरे माय बायको शब्दाच्या बाहेर नाही आणि काय सांगत होत राव मित्रा तो को, रोबदार को कोणा तो हा बघितला तुझा रोब पुढे अरे कशाच काय काय सांगायचंय तुला या बायकोनी नको नको केले राव अरे गाडी बंद पडली हे गाडी बघून बी ना काय झालंय काय नाही हे बघ माणसं हसून जाते येता जाता मला काय माणसा तुमची चोर हो राहिली राह दोघांची का भाऊजी यातली खटरा गाडी घेते ती स्वतः खटराच आहे अरे गाडीची काय चूक आहे आता गाडी जायचंय का गाडी घ्यायच बसायच्या आधी हाय काय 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 मित्र तो रुबाबदारपणा होता काय रडतोय बायको समोर हा अरे तसं नाही रुबाबदारपणा ठीक असतोय पण बायकोने डोकं खाल्ल्यावर कळ तुला काय होतंय नको नको केलंय नि मला दुसरी बघायची का काय काय म्हणलं भाऊजी गाडी गाडी दुसरी वागायची का गाडीचा विषय चाललाय गाडीचा बघितलं का नाही तिथं कान लगेच असं टाउ करते हिला ऐकू येत पण आपलं बोललेलं लगेच ऐकू येत आता काय करा ठरलं तुमचं देऊ का गाडी तुम्हाला ही द्या मग आता काय हा घ्या लोकाचीच घ्या स्वतः घेऊ नका अगं लोकाची म्हणजे लोकाच सांगत होतो माझ्याकडे एक पूर्गी होती मी देत होतो तुला लग्नासाठी नाही म्हणलं मला हिच्यावरच लग्न करायचं घे घे करण्याचे फळ घे आता भाऊजी आधी स्वतःच लग्न झालं का ती बघा बरं नवराला बायको बघायला लागले ती तरी गप्ला ढकलत जाते आता आक्कल नाही बर काही करतो सांभाळतो तिला तू काय सांगायचं तुला कस आयुष्य काढले जाऊ दे आता तू मी सगळं नीट करतो तू टेन्शन आता ये बघ कस तू रिझल्ट देतो का बघ तुला आता तू काय करायच मी आहे ना <laughs> नुण नुण तुला सांगतो लग्न नको कर रे बाबा आयुष्यात लग्न नको करू तुम्ही चला घरी तुम्हाला दाखवते काय दाखव माझ्या घरी जायचे म्हणून नाही हिलय ना आता घरी गेल्यावर बघतो काय करतो तुम्हाला दाखवतो पोर मारतात अक्षरशः पोरी भेटत नाही लग्नला नाही भेटत ते चांगले काय लग्न करून अशे हालत आमचे लग्न झालं त्यांना का भाऊजी पाहिलं झालंय त्यांनी मला विचारायची कुठली पोरगी बघितली होती बघायला त्याला शिष्टाचार मानतात माणूस स्वतःला स्वतः पोरगी बघतो का दुसऱ्यांनी दाखवायची असती तुला एक काय कळत नाही काय नाही आता मी मस्त दा दाखवले असते बर का त्याला तुझ्याशी लग्न झाल्यापासून माझा लग्न होऊनच विश्वास उडलाय बघ बघ माणसं हसून गेली बघ अरे गावात काय इज्जत आहे माझी काय शान आहे अशा हसत्यात माणसं काय इज्जत आहे गाडी आहे का स्वतः गाडी इज्जत आहे म्हणे आपण गाडी दिली काय माझ्या माय बापाचं नाव द्यायचं ना नवराय का त्याचं नाव जायचं काय भाऊजी तुम्हाला नवरा बाय भांडण बघत खुशाल बसल्या मस्त तेल वताय लागलेत आगीत तेल वतोय का अगं चांगलं समजून सांगतोय माणसानी चार चांगले शब्द सांगितलं तर तुला ऐकून घ्यायचं का आहे का नाही तुम्ही लय झालं तुमचं तुम्ही माहीत नाप काढायला लागले इकडे इकडे उतरा तुम्ही <laughs> उतरा उतरा अरे भाऊ इकडे इकडे पिशवी काढ तू ए अरे मायका मायकांचं काय मनाव घेतो तू नको नको माहि काय जाऊ हा सगळं दगड हाण लावून झालाय डायरेक्ट अरे बाबा माझं लग्न नाही झालं काय बोलायचं कारण नव्हतं मी माझं बघन नाही काय कर उतरा उ बाऊ उतर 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 उतरा उतरा हा बघा आता ती काय ती गाडी घेते ना अरे सासऱ्याने कोंबडा कापलाय माझ्यासाठी ते कोंबडा खायला मी नंतर मागून पण तू आता तिला ती गाडी टाकलाय लावू ही गाडी दे माझी मला हा बघू मी आता काही ढकलीत जाऊ दे तुमची गाडी टाकले घे तेवढी गाडी ए तू घे गाडी चल आम्हाला हाऊस होती ना मी जाते टाकले म्हणले माया समोर अरे तिला काय माहिती तिला काय कळत ते कपाळ मोठे माझं म्हणून तसं वाटतं तिला अरे ऊन आता माझा घाम आला ला मला मला अरे मला तर काय चाललंय गाडी ढकलीत नाही चिरवी जाऊ दे ना गेली तर चलत जाऊ दे मरोदी कुठं जायचं तिकडे चल तुम्हाला बरं आणि गाडी चल गाडी नीट करू आधी मग तुला जायचं तिकडं चालतंय हो पुढं आलो मी ढकलीच काय भू भेटली ही गाडी सारखी हिलच बदली करून टाकली बस मस... चालू झाली चालू झाली थांब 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 थांब